माननीय ऊर्जामंत्री माननीय फडणवीस साहेब तसेच आमचे जे मुख्य कार्यालय मुंबई यांच्या आदेशानुसार आम्ही चोपडा तालुक्याअंतर्गत विद्युत सुरक्षा सप्ताह राबवला आहे. विद्युत सुरक्षा सप्ताहामध्ये वीज ग्राहकाने कसं सुरक्षित राहावं आणि कसं अपघात टाळावं याबाबत आम्हाला ग्राहकापर्यंत जाऊन आम्ही माहिती दिलेली आहे. घरातील जे वायरिंग असते किंवा स्विचबोर्ड असतात ते चांगल्या कंपनीचे वापरायला पाहिजे याबाबत आम्ही ग्राहकांना माहिती दिली. तसेच प्रत्येकाने M C B, R C C बीचा वापर केला पाहिजे, जेणेकरून विद्युत अपघात टळतील. आणि शेवटी कुटुंब एक आहे, त्याच्यामुळे आणि विजेला माफी नाही आहे. एकदा जर शॉक लागला तर तिथं माफी नाही, त्याच्यामुळे सुरक्षा ही अत्यंत महत्त्वाची आहे.
सर, आज जी रॅली काढली हे कशा संदर्भात होती?
आज जी रॅली काढली आहे ती माननीय आमचे मॅनेजिंग डायरेक्टर साहेब तसेच माननीय मुख्य ऊर्जामंत्री साहेब यांच्या आदेशानुसार आज ग्राहकांना सुरक्षित विद्युत सुरक्षानुसार कसं जागृत करावे याबाबत आम्ही माहिती दिली आहे रॅली काढून.
ओके.
आम्ही रॅली ही शिरपूर रोड येथील आमचे जे उपविभागीय कार्यालय आहे तिथून तर छत्रपती शिवाजी महाराज चौक इथपर्यंत काढली आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकात आम्ही विविध ग्राहकांना भेटून त्यांना ग्राहकांना विद्युत सुरक्षाबाबत माहिती दिली. तसेच ग्रामीण भागातसुद्धा यापूर्वी एक तारीखपासून पाच तारीखपर्यंत आम्ही ग्राहकांना भेटून आम्ही विद्युत सुरक्षाबाबत माहिती दिली आहे.
Okay sir.